विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनासाठी नागपुरात दाखल झालेले मंत्री, राज्यमंत्री, सनदी अधिकारी हे शासकीय निवासस्थान सोडून अनेक लोक हे पंचतारांकित हॉटेलमध्ये राहत असल्याचं चित्र आहे. रेडिसन ब्लू या हॉटेलसमोर मी आत्ता उपस्थित आहे आणि या हॉटेलमध्ये अनेक मंत्री जे आहे ते या ठिकाणी मुक्कामी आहे. नागपूरमध्ये विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन जे होत आहे या अधिवेशनाच्या निमित्तानं मंत्री, राज्यमंत्री, अधिकारी हे जे यांच्यासाठी शासकीय निवासस्थानं जी आहेत त्या निवासस्थानासाठी जवळपास शंभर कोटी रुपये खर्च करून ते निवासस्थानं अत्याधुनिक करण्यात आली. दरवर्षी हा खर्च जो आहे केला जातो, पण हा खर्च केला असताना आमदार निवाससुद्धा दरवर्षी पेंट केलं जातं, फर्निचर जे आहे ते दुरुस्त केलं जातं, पण असं असतानाही आमदार आणि मंत्री जे आहे ते पंचतारांकित हॉटेलमध्ये राहत आहेत. यापूर्वी अनेकदा हा प्रश्न उपस्थित होतो की अनेक अधिकारी, कर्मचारी आणि यांच्यासाठी इथे सोय उपलब्ध आहे, ती आवश्यक आहे, कारण की अनेकांना हॉटेल घेणं काही प-, परवडत नाही. पण मंत्री आणि इतर जे लोक आहे ज्यांच्यासाठी मोठे मोठे निवासस्थानं उपलब्ध आहे आणि शेकडो कोटी रुपये खर्च होतात, तरीसुद्धा रेडिसन ब्लू सारख्या किंवा इतर जे हॉटेल आहेत नागपूरचे, प्राईड असेल, सेंटर पॉईंट असेल, ली मेरिडियन असेल, त्या हॉटेलमध्ये अनेक मंत्री जे आहे ते इथे राहत आहेत. त्यामुळे शेकडो कोटी खर्च करून उपयोग काय झाला हाही प्रश्न अनेक उपस्थित होतोय. काही चांगले उदाहरणं पण आहे. जयंत पाटील जे आहेत ते कधीही अशा खाजगी हॉटेलमध्ये राहत नाही, ते जेव्हा आमदार असतात तेव्हा आमदार निवासमध्ये राहतात. इतरही काही नावं घेता येतील की ते लोक आमदार निवासमध्ये राहतात किंवा जे मंत्र्यांचे बंगले आहे, राज्यमंत्र्यांचे बंगले आहेत त्या ठिकाणी राहतात. त्यामुळे काही अपवाद जर वगळले तर अनेक लोक जे आहे ते अशा पद्धतीनं प्रा खाजगी हॉटेलमध्ये राहतात. आदित्य ठाकरे सुद्धा आमदार आहेत आणि ते सुद्धा याच हॉटेलमध्ये मुक्कामी आहे. त्यामुळे इतका खर्च करून अशा पद्धतीनं मंत्री, राज्यमंत्री आणि काही अधिकारी जे आहे ते खाजगी हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह Pravin Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.